महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब.
आजचं जे धरणे आंदोलन आहे ते पूर्वनियोजित, म्हणजे ज्याप्रमाणे ज्यांना अवधी दिलेला आहे, शासनाने आम्हाला गेल्या वर्षी शब्द दिलेला आहे की राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे तुमचं वेतन केलं जाईल. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हाय पॉवर कमिटी स्थापन केली. कमिटी स्थापन करून त्यातून 60 दिवसाचा अहवाल सादर झाला. त्यानंतर 9 ऑगस्ट, 7 ऑगस्टला क्रांती दिनाच्या दिवशी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं. चर्चेत बोलवल्यानंतर जे मुद्दे होते, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन दिलं पाहिजे, महागाई आणि घरभाड्याचा थकबाकी, ह्या ज्या गोष्टी होत्या त्या तत्वतः मान्य केलेल्या आहेत आणि लवकरात लवकर तुमची बैठक लावून उच्चस्तरीय त्या बैठकीमध्ये तुमचे हे ज्या मागण्या आहेत त्या मान्य केल्या जातील असं आश्वासन दिल्यामुळे त्यावेळेचं जे आंदोलन होतं ते स्थगित केलं होतं. परंतु त्याचवेळी त्यांना 20 ऑगस्ट नंतर जे आपण आंदोलन करणार आहोत ते 3 सप्टेंबरपासून धरणे आंदोलनचा कार्यक्रम करणार आहोत याची त्यांना पूर्वकल्पना दिलेली होती आणि त्या अनुषंगाने आमचं आज हे धरणं आंदोलन चालू आहे.
महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब.